हॅलो, मी नंदिनी. स्वागत आहे सर्वांचे नंदिनी व्लॉग या माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे श्री क्षेत्रपाल भैरवनाथ महाराज यांची यात्रा. दरवर्षी या दिवशी म्हणजे यात्रेच्या दिवशी रथाची मिरवणूक निघते संपूर्ण गावातून आणि संपूर्ण गावात उत्साहाचे वातावरण असते. आमच्या गल्लीत पण हा रथ येतो, ते त्याचीच तयारी चालू आहे. नैवेद्य वगैरे करणारे आणि ओवाळण्याचे ताट वगैरे या किरकोळ गोष्टी आणि आपल्या इतरही गोष्टी भरपूर तयारी करायची आहे. पूजेसाठी ताट केलं, काही तयारी बाकी आहे अजून. पूजेसाठी नारळ घेऊन आली, मस्त पाणी असलेलं. ही माझी सूनबाई प्रिया, चार नंबरच्या जाऊबाई सुवर्णाताई, ननंदबाई आणि ही सून संगीता, पुतणी मत सुनंदा, एक नंबरच्या जाऊबाई, एक नंबरचे भाऊजी. तर आम्ही सर्व गल्लीत बसलो होतो. रथ येणारे मग सर्व वाट बघत होतो. सगळीकडे आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण होते. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद हसू दिसत होता. यात्रेनिमित्त मुली, सुना, जावा आणि जे बाहेरगावी गेलेले असतात ते पण येतात. सर्व एकत्र येतो आम्ही, कारण सर्व एकत्र आल्यावर खूप मजा येते. रथ येईपर्यंत व आमचे फोटोशूट चालू होते, व्हिडिओ काढण्याचं काम चालू होतं. सर्वांना फोटो काढायचे होते, व्हिडिओ शूट करायचा होता. तर शेजारच्या मावशींना बोलवायला गेले, त्या काही मला तिथं दिसल्या नाही ग्रुपमध्ये, मग त्यांना बोलवण्यासाठी गेले, पण त्या म्हटल्या थोडा वेळ आहे, त्या थोड्या वेळानंतर येणार होत्या. रथाला बांधण्यासाठी बैल आणलेले होते, त्याच्याजवळ व्हिडिओ फोटो काढण्याचा मोह मला पण नाही आवरला. मी पण मग फोटो काढण्यासाठी गेले. सोबत सुनबाई ज्योती पण होती. छान फोटो काढले आम्ही. बाप्पांचे आगमन झाले आणि सर्व महिलांना बाप्पांना औक्षण करायची धावपळ चालू झाली. पुरुष मंडळी नारळ फोडत होते. रथ काही जास्त वेळ नसतो, त्याच्यामुळं पटपट औक्षण करायचं असतं. खूप घाईत औक्षण करतो, बैलांचे, बैलवाल्यांचे म्हणजे बैल मालकाचे, देवांचे. त्या धावपळीत पण खूप आनंद असतो आणि देवगल्लीत आल्याचं समाधान असतं. देवगल्लीत आले तर खूप छान वाटतंय सर्वांनाच. आमचा औक्षण करण्याचा व्हिडिओ मिस्टरांनी काढला छान.
दरवर्षी आम्ही रथासमोर फोटो काढतो, या वर्षी पण काढले. खूप छान मूर्त आहे बघा, दर्शन घेतल्यावर किती फ्रेश वाटतं. रथ पण छान सजवलेला असतो. पाठीमागं कावडीवाले सुनबाई त्यांचे पाय धुवून राहिली आणि हळदी कुंकू लावते. सोबत नणंदबाई पण आहे, मी पण जाणार आहे. कावडीवाले भरपूर असतात. कावड्या खूप छान सजवलेल्या असतात त्यांच्या आणि प्रत्येक कावडी वेगवेगळ्या प्रकारची असते, म्हणजे डेकोरेशन खूप छान केलेलं असतं, बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल. तर रथाच्या बैलांचा मान पहिला पाचोरे घराण्याचा असतो. त्याच्या मागे एक आख्यायिका आहे. पाचोरे घराण्याच्या आजी होत्या ना, त्या तळ्यातल्या भैरवनाथाच्या मंदिरात दररोज जायच्या दर्शनाला. कालांतराने त्यांचं वय झालं तेव्हा त्यांना शक्य नाही झालं, मग देव त्यांना प्रसन्न झाले आणि त्यांच्यासोबत पाचोरे मळ्यात येतो असं त्यांनी आश्वासन दिलं त्या आजीला. परंतु त्यांनी अट घातली की पाठीमागे बघू नको, जिथे तू बघशील तिथे मी थांबेल. आणि त्या आजींनी खरंच देव पाठीमागे आहे की नाही दोन ठिकाणी बघितलं, पहिले त्रिशूळीजवळ आणि नंतर इथं भैरवनाथ महाराजांचे मंदिर आहे ना तिथे, तर तिथेच देव गुप्त झाले. एका मी शॉर्टकटमध्ये सांगितली, निवांत परत सांगेल कधीतरी. म्हणून पाचोरे घरांना माने पुरणपोळीचा स्वयंपाक करतात ते सकाळी सकाळी लवकर नैवेद्य वगैरे करता आणि त्यांनी नैवेद्य दाखवल्यानंतर रथ रथाच्या कार्यक्रमाला सुरुवात होते. कावडीवाल्यांच्या या उत्साह बघून विशेष वाटतं. एवढ्या उन्हातही बिनचप्पलचे हे कावड घेऊन पूर्ण गावात फिरता, पूर्ण सिन्नरमध्ये, तरी चेहऱ्यावर त्यांचा उत्साह एक वेगळाच असतो. कावड्या बघा किती छान छान सजवलेल्या आहे. लहान मोठे सर्वांनीच कावड्या घेतलेल्या असतात. छोटे मुलं ते वयोवृद्ध बाबा सर्वच दिसले याच्यात.
ए नाना कुठे आहे?
हा, त्याच्यामुळे ते हा आता तिकडं असल.
नानीचा लय वेळा घातला बरं का, लयच प्रेम आहे.
कोण कोणाला यायचंय संध्याकाळी? चला, काढायचा का ट्रॅक्टर? कुठं संपली आता यात्रा आमच्या गल्लीची बर का. हा, खालची गल्ली. येतो उद्या बर का ग. तर खूप छान पाहुण्या रावळ्यांमध्ये, नातेवाईकांमध्ये छान दिवस गेला आजचा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Nandini vlogs.